नमस्कार, कशा आहात सगळे? चला, हे मस्तपैकी हा आम्हाला गिफ्ट मिळालेलं आहे. म्हणजे हे काय म्हणतात, फुलगुच्छ, फुलाचा गुच्छ, पण हा काय नॅपकिन, नॅपकिनचा गुच्छ आहे. चला, कसले नॅपकिन आहे ते आपण बघूया. मस्त दिसते की नाही? वा, बघू शकताय. आणि ह्याच्यामध्ये आहेत नॅपकिन, फुलं असतात पण हे काय नॅपकिन आहेत. चला बघूया आपण कसे आहेत ते. उद्घाटन झालेलं आहे. <laughs> प्रमुख पाहुणे कोण? मीच. छान ते केलेलं आहे, पॅकिंग छान केले आहे. फक्त हे वरचं काय तोडते आपण, प्लास्टिकचं आहे ना, सगळं तोडत बसण्यापेक्षा. वा, हॅपी बर्थडे टू you. अरे बाप रे, बघा <laughs> खोदा पहाड निकला चुहा. <laughs> आतमध्ये तर फक्त ते आहे, बघू शकताय, कागद भरलेले आहेत, रिकामा आहे आणि वर फक्त हे आहे. मस्तपैकी चुंबळ केलेली आहे. बघूया. <laughs> बघा, गिफ्ट देतात लोक. <laughs> असू द्या, फुल नाही फुलाची पाकळी. याला पण चिकटपट्टीनं पॅक केले, बघू शकता. वा, हे असं आहे मस्तपैकी, छोटे छोटे आहेत नॅपकिन म्हणजे. असे दोन नॅपकिन आहेत. असू दे, फुलं फुलं काय बाद होऊनच जातात, म्हणजे हे आपलं उपयोगी तर येत आहे. छान आहेत, विचार चांगले आहेत असे गिफ्ट देण्याचा. तुम्हाला मिळालेत का कधी असे गिफ्ट? बघा, आम्हाला मिळाले आहेत <laughs> दोन नॅपकिन. होतील मला स्वयंपाकघरात उपयोगी. कसं आहे, छान ना? असे मिळालेले आहेत. नाही, छानच आहे, म्हणजे तसं काय नाही, फक्त हे असं आतून रिकामच होतं त्यामुळे मी ते केलं. आईस्क्रीम कोन केलेला आहे मस्तपैकी, त्याच्यामध्ये हे असं कागद आणि वरून हे त्याची चुंबळ असं मिळालेलं आहे आम्हाला गिफ्ट. कसं आहे, छान आहे का? हवं का कुणाला? <laughs> चला.